नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. Altaf Dadasaheb Shaikh यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित झाला आहे. प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. बॉक्स ऑफिसवर लोरी हा पाच दिवसापर्यंत साडेचार करोडचा गल्ला जमा केला आहे. उर्मिला धनगरी यांनी गायलेल्या हुक्का बडा नशिला आणि ममता की मूरत सुरेश वाडकर यांनी गायलेले गाणं प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीला उतरलेले आहेत. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी हिंदी चित्रपट संगीत दिग्दर्शनासोबतच अल्ताफ शेख यांनी या चित्रपटाची गीते लिहिलेली आहेत. अल्ताफ दादासाहेब शेख यांचा दोन हजार अठराला वेडा बी एफ रिलीज झाला होता. या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेले हे माझे दुर्वेश बाबा ह्या कव्वालीने वर्ल्ड रेकॉर्ड झाला होता आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन हे अकरा करोडच्या पुढे झाले होतं. या चित्रपटाचे यश पाहून अविनाश कवठणकर आणि राजू रेवणकर यांनी अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शनाची व गीत लेखनाची कामगिरी सोपवली होती. साईराम अ क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी चित्रपटाच्या मोशी येथील मिरज सिनेमागृहात शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार हजेरी, प्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धनगर, प्रियांका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी लोरी चित्रपटाची गाणी गायली आहेत. D O P Kumar Dongre, Pranati Patel, Rajkumar, Ali Shaikh, Shan Kakkar, Ranjit Das, Abhilasha Ghaira, Pratibha Shimpi, Aarti Shinde, तर art Raju Mali, makeup Ketan, costume Sangeeta Chaure आणि Aarti Patil, line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodke, Abhishek Chaure, Harsh Raje, makeup Kiran Siddiqui आदी उपस्थित होते. प्रेक्षकांसह अल्ताफ शेख यांच्या लोरी या चित्रपटातील गाणी, संगीत आणि कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखी आहे. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.
एकदम छान पिक्चर आहे. एका मुलीची आणि आईची कहाणी आहे, तर सगळ्यांनी नक्की बघावी. अ, दुसरं म्हणजे की याच्यातली गाणी, थ्रिलर, सस्पेन्स या सगळ्याच गोष्टी एकदम छान आहे. डिरेक्शन छान आहे, ॲक्टर्सची ॲक्टिंग खूप छान आहे.
गाणे कसे वाटले तुम्हाला?
अ, एकदम मस्त सॉन्ग आणि अ, त्याचं म्युझिक वगैरे एकदम बेस्ट आहे. तर अ, मी रेकमेंड करेन की सगळ्यांनी हा मूवी एकदा तरी पाहावा.
धन्यवाद.
पिक्चर खरंच खूप भारी आहे, नाही का? लोकांचा सुद्धा भेटतो आम्हाला भरपूर आणि मूवी सगळ्यांनी बघायला भरपूर गर्दी करा, एवढंच माझं म्हणणं आहे. काय माझा निगेटिव्ह रोल आहे ॲक्च्युली.
तुझ्या रोलबद्दल थोडंसं सांग.
विषय तर खूप दाखवला मी गुंड छेडछाडचा थोडा रोल आहे माझा, नाही का? तेवढंच. खूप भारी मस्त मूवी चालू आहे, नाही का? लोकांच्या भरपूर भेटतं, गर्दी भरपूर आहे. अल्ताफ सरांनी पण काम भरपूर, नाही का, आम्हाला दिलं त्यामध्ये मूवीमध्ये, गाण्यासाठी प्रोडक्शनमध्ये काम दिलं आहे.
ठीक.
एकदम छान पिक्चर आहे. एका मुलीची आणि आईची कहाणी आहे, तर सगळ्यांनी नक्की बघावी. अ, दुसरं म्हणजे की याच्यातली गाणी, थ्रिलर, सस्पेन्स या सगळ्याच गोष्टी एकदम छान आहे. डिरेक्शन छान आहे, ॲक्टर्सची ॲक्टिंग खूप छान आहे.
गाणे कसे वाटले तुम्हाला?
अ, एकदम मस्त सॉन्ग आणि अ, त्याचं म्युझिक वगैरे एकदम बेस्ट आहे. तर अ, मी रेकमेंड करेन की सगळ्यांनी हा मूवी एकदा तरी पाहावा.
धन्यवाद.